हाय, मी करिश्मा. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज मी गणपतीचं दर्शन घेऊन आणि नंतर माझ्या ब्लॉगला सुरुवात करते. तर मी आज असा विषय विषयी बोलते आहे की मी ह्या वयामध्ये ॲडमिशन कसं काय घेतलं. बऱ्याच जणांचा विषय असतो की तुम्ही तुम्हाला इतकी शिकण्याची कशी काय आवड झाली, मग तुम्ही अभ्यास करू शकता का, तुमचा अभ्यास होतो का, मुलांना सांभाळून घर सांभाळून इतकं सगळं करून तुमचा अभ्यास होतो का? तर मी याच्यावरती उत्तर देतो, हो होतं ना. करायला बसलं तर सगळं काही होतं आणि त्यासोबत मुलांचा पण अभ्यास घेऊ शकतो आपण. माझ्या दोघा मुलांचा मी अभ्यास घेऊन नंतर मी माझे अभ्यास करत असते. रात्रीचे बारा वाजलेच तोपर्यंत मी माझा अभ्यास कंप्लीट करत असते. काही नोट्स असतात, काही क्वेश्चन आन्सर असतात, लर्न करावं लागतात. आणि केमिस्ट्रीसारखा सब्जेक्ट आहे त्या ज्या ठिकाणी क्लासिफिकेशन आणि ड्रग्स ड्रग्सचे नावं किती मोठे मोठे असतात, स्पेलिंग वेगळे वेगळे असतात, प्रोनाऊन्सिएशन वेगळे येतं आणि स्पेलिंग वेगळे येतात. तसंच स्पेलिंग लर्न करावं लागते. जेव्हा मी शिकत होते तेव्हा इंग्लिश हे कसं पाचवीपासून चालू झाली होती, म्हणून इंग्लिश एवढं काही बरोबर येत नाही, म्हणून स्पेलि स्पेलिंग लर्न करावं लागल्यात मला. नंतर मग मी रायटिंग करायला लागली. मग असं करत करत मी माझ्या याच्यामध्ये खूप इम्प्रूव्हमेंट केलं आणि नंतर कॉलेजमध्ये रेग्युलर जाण्यानंतर मग मला बरंच काही यायला लागलं. मग तसेच असंचमुळे मी फर्स्ट इयर क्लासमध्ये तिसरा नंबर आणला. असंच नाही आली मी, मी भरपूर मेहनत घेतली. सहा सात तासपर्यंत अभ्यास केला एका जागेवर बसून आणि माझ्या मुलांचा पण मी अभ्यास घेतले आणि घर पण सांभाळले. तर मग मी करू शकते तर तुम्ही का नाही करत? तुम्ही बी करू शकतात. जर तुम्हाला शिकण्याची जिद्द असेल तर तुम्ही कोणत्या पण वयामध्ये शिकू शकतात आणि शिकण्याचं कधी वय नसतं. आपण आपल्यात जर जिद्द असेल आणि आपल्याला जर सपोर्ट करणारे असतील तर आपण नक् काय पण करू शकतो. तुम्ही व्यवसाय करू शकतात, त्या जिद्दप्रमाणे तो मोठा बन पण बनू शकतो. एखादा कंपनी टाकू शकतात, बरंच काही करू शकतात. पण बसून नाही राहायचं. घरातलं कामं आणि तेवढं करून शांतपणे बसणं मला तरी नाही आवडत. म्हणून मी यांना सांगितलं की नाही, मला काहीतरी करायचं आहे. त्याच्या अगोदर मी फॅशन डिझायनिंगचा कोर्स केला, ब्लाउजेस शिवले, ड्रेस शिवलेत, बरंच काही केलं मी. आणि आतासुद्धा ऑनलाईन माझ्या श चालूच आहे आणि ऑनलाईन करूनसुद्धा मी माझं घरचं बघते आणि आता अभ्यास पण बघते. आता माझे पेपर चालू आहे म्हणून कंटिन्यू अभ्यास चालू आहे. असंच अभ्यास करत करून असं तुम्ही पण तुमच्या मुलांना सांगू शकता की नाही, तू पण काय पण करू शकतो. मुलांना रागवण्यापेक्षा समजून महत्त्वाचं असतं. मुलं बरोबर समजतात. मी माझ्या दोघं मुलांचा अभ्यास घेते आणि त्यांना प्रोत्साहन पण करते, बघ मी करते तर तुम्ही का नाही करू शकणार, तुम्ही पण करणार. कमी मार्क्स पडले तर मी त्यांना कधीच रागवत नाही.
आणि ह्याच्यावरून मग त्यांना पण वाटतं की नाही मम्मी करते तर आपण आपण पण अभ्यास करायला पाहिजे. मग ते पण माझ्यासोबत इतके नाही एक तास दीड तास बसतात ते. नंतर मी त्यांना खाली खेळायला पाठवून, जे तेव्हा मुलं खाली खेळायला जातात तेव्हा मी माझा स्वयंपाक करून घेते. स्वयंपाक झाला म्हणजे काय बरंच कामं होतात. स्वयंपाक झाला मग मी माझा अभ्यास करत बसते आणि तोपर्यंत मुलं आलेत, नंतर मुलांचं जेवढं राहिलं असेल होमवर्क वगैरे ते घेत बसते. असं करत करत मग माझा काय दिवस चालला जातो. रात्रीच्या वेळेस एवढी दमली असते, कुठं झोप लागते पण कळत नाही, कोणाचा विचार पण येत नाही, कोणाचं काही मनात पण येत नाही. ह्याच्यामुळे मग कसं बिझी शेड्यूल असल्यामुळे कसं आपलं आपलंच चालूच असतं, म्हणून मी कोणामध्ये <laughs> जात पण नाही, कोणाच्या विचारत पण नाही. ह्यामुळे मग बऱ्याच जणांचं कसं आहे की नाही का ही बोलत नाही, ही आता शिकते, काही दुसऱ्या नजरेने पण बघतात की आता काय शिकण्याची गरज होती. अजूनसुद्धा मला बोलतात की काय शिकण्याची गरज होती, घर सांभाळलं असतं, मुलांना सांभाळलं. पण मी मुलांना पण सांभाळते आणि घराला पण सांभाळून मग मी माझा अभ्यास करते. आणि मी फर्स्ट इयरला स दाखवून दिलं की नाही माझ्यामध्ये जिद्द आहे, म्हणून मी क्लासमध्ये तिसरा नंबर आणून दाखवला. याच्यावरून की खरंच आहे नाही का, काय केला नाही कधीच काय कमी होत नाही असं. म्हणून मग मी माझा कसा अभ्यास करत राहिली, ते करत राहिली. दिवसभर इतकं राहतं ना, घरातले पण सगळं भांडी वगैरे ते, त्यात माझं अजून फर्स्ट इयरला असताना माझं मी गाडीवरून पडली, हात न हाड हात मोडला. त्यानंतर दोन तीन महिने असे गेलेत माझे, तरी पण माझ्या डॉक्टरांनी सांगितलं की नाही तुमच्याने रायटिंग होणार नाही लवकर. मी एकच महिन्यात राईट करायला लागली आणि डॉक्टर म्हटले की नाही का दोन तीन महिने स्कूटी चालवू नका. पण मला कसं जाणं येणं एकदम अवघड जात होतं, म्हणून मी पण लगेच दुसऱ्याच महिन्यात मी स्कूटी चालवायला लागली. असं असतं, जिद्दी केल्याने काहीही शक्य आहे. असं म्हणतात नाही का की तुम्ही करा, तुमच्या मागं श्री स्वामी समर्थ उभे आहेत असं. ते खरंच आहे की आपण जर पुढं गेलं नाही तर देव कसं काय आपल्याला सपोर्ट करेल. याच्यावरून मग कसं तुम्ही पण जर करणार करत असतील तर त्याला पूर्ण मनाने आणि याच्याने आप केलं ना सगळं काही होतं. नाही की आप तुम्ही शिक्षणच करा असंच नाही, जर तुम्ही जे कोणता व्यवसाय करत असतील त्यात पूर्ण मन लावून करा की नाही मी करीनच आणि याला मोठा करूनच दाखवेन, असं जिद्द केली ना
सर्व काही शक्य आहे. जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. Bye guys.